निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरमध्ये सर्व सोयी सुविधा उपयुक्त ऑफिस भाड्याने देणे आहे. 620 square foot carpet area, निर्माण स्टेला बिल्डिंग, डॉक्टर होन हॉस्पिटल समोर, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9764473476 किंवा 9096051516. तर त्वरा करा, आपलं ऑफिस आजच बुक करा. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले येथील बेलसोंडावाडी येथील दलितग्रस्त मंगल सीताराम घुले यांना आमदार अमोल खताळ यांच्या वतीनं मदत करण्यात आली आहे. ब्लँकेट, ताडपत्री, किराणा व धान्य साडी चोळी देत या महिलेच्या संसाराला हातभार लावण्याचा प्रयत्न यावेळी आमदार अमोल खताळ यांनी केला आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले येथील बेलसोंडावाडीमधील सौभाग्यवती मंगल सीताराम घुले या 2 दिवसांपूर्वी घरी नसताना अचानक रात्रीच्या वेळी घराला आग लागली. या आगीत त्या महिलेचा संसार उपयोगी वस्तूसह सर्वच संसार जळून खाक झाला होता. या घटनेची माहिती आमदार अमोल खताळ यांना समजताच त्यांनी या महिलेच्या कुटुंबाला हातभार लावला, तसंच या महिलेला मदत देखील केली आहे. आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ, भाजप युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष शैलेश फटांगरे, माजी तालुकाध्यक्ष, भाजप युवा मोर्चा संगमनेर शहराध्यक्ष शशांक नामन, संदेश देशमुख, अनिकेत चांगले, सुयोग जोंधळे, रणजित गायकवाड, गणेश आंबरे, आयुष चिलका, अक्षय वरपे यांच्यासह कार्यकर्त्यांनी बेलसोंडावाडी येथे जाऊन मंगल घुले यांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन देखील केलं. आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून या महिलेला घरकुल आवास योजनेतून घर कसे मिळेल यासाठी प्रयत्न केला जाणार असल्याचं खताळ यांनी सांगितलं आहे.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले या गावातील बेलसोंडावाडी येथील ग्रामस्थ या ठिकाणी सौ सीताराम आपले मंगल सीताराम घुले या महिलेचं घर या ठिकाणी 16/12च्या सोमवार रोजी रात्री 10 वाजता एक अचानक आग लागली. भयंकर आग अशी झाली की तिचं सर्व या ठिकाणी धान्य, तिचे सर्व कपडे, तिची भांडी बासनं या ठिकाणी भरपूर असं तिचं नुकसान झालं. ती रोजंदारीनं ती महिला काम करती. तिचं एक 10-12 हजार रुपये तिची रोख रक्कम होती. दिवाळीच्या पिरियडमध्ये ते लोकांनी लोकांचं जे काम करत होती तिचे ते पैसे उसने आणलेले, ते पैसेसुद्धा जळून खाक झाले. ह्या महिलेचं एक तोळा सोनं होतं बॅगेमध्ये ठेवलेलं, ते सुद्धा जळून खाक झालं. अतिशय अशी दुर्दैवी परिस्थिती, दुःख.
त्या महिलेवरती संकट कोसळलं. त्या महिलेला आपले आताचे नवीन नवनिर्वाचित आमदार, आपले सर्वांचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ या साहेबांना आम्ही एकच विनंती करतो का ह्या महिलेला खरंच तुम्ही न्याय मिळवून द्यावा. लवकरात लवकर घरकुल कसं मिळेल ह्या महिलेला, ही आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, ह्या महिलेच्या वतीनं आम्ही कळकळीची विनंती करतो. तुम्ही आमच्या या दुःखात सहभागी झालात. अमोलभाऊचे बंधुराज या ठिकाणी आले, तुम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले, आमचे काळूचवाडी बरेचसे ग्रामस्थ आले, यांचंसुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. दुःखात तुम्ही सहभागी झालात. अमोलभाऊ साहेबांना आम्ही एकच विनंती करतो कळकळीची की ह्या महिलेला खरंच लवकरात लवकर न्याय मिळावा आणि घरकुल लवकर लवकर कसं मार्गी लागेल असं आम्ही तुम्हाला सर्व सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती.